महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी निकिता नंदकुमार लाढाणे, भारतीय जनता पार्टीकडून पाच नंबर वॉर्डमधून मी उमेदवारी करत आहे. माझ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात कापड मार्केट आहे, तर तिथे शहरातील व तालुक्यातील खूप सं लोकसंख्या तिथे खरेदी करण्यासाठी येते आणि त्यामध्ये जास्त करून स्त्रियांची संख्या जास्त आहे. त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे वॉशरूमचा, जसं की स्वच्छतागृह. तर मग मी नगर परिषदेमार्फत नगर परिषदेच्या जागेवरती स्वच्छतागृह कसं निर्माण करून देता येईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. प्रचार प्रचार करत असताना काही समस्या पुढे आल्या, जसं की घर कचरा व अस्वस्थ पडलेला कचरा. त्याच्या मागचं कारण म्हणजे कचरा गाडी वेळेवर न पोहोचणे व दररोजची दररोज न पोहोचणे. तर मग मी कचरा गाडी वेळेवर कशी पोहोचेल आणि दररोज कशी पोहोचेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. आपल्या शहरातील स्त्रियांच्या व मुलींच्या सुरक्षतेसाठी शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासाठी मी नक्कीच मागणी करेल. तसेच लहान मुला मुलींच्या आत्मसंरक्षणासाठी जसं की कराटे क्लासेस आणि अजून काही ॲक्टिव्हिटीज असतील त्या त्यांना शा शाळेमार्फतच कशा मिळतील यासाठी मी नगर परिषदेमार्फत कसं त्यांना आर्थिक तरतूद देण्यात येईल यासाठी मी प्रयत्न करेल. शहरा माझ्या वॉर्डमध्ये मुल मुला मुलींच्या अभ्यासिका अभ्यासिकासाठी म्हणजे जसं की माझ्या माझ्या वॉर्डमधल्या मुला मुलींच्या जसं की काही अपेक्षा आहेत, स्पर्धा परीक्षेसाठी त्यांना अभ्यासिका पाहिजे आहेत, तर मग त्या त्याही मी नगर परिषदेमार्फत त्यांना कस मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेल.
प्रचार करत असताना अजूनही खूप समस्या समोर आल्या, जसं की मुला मुलींसाठी अंगणवाडी पाहिजे होती, तर तेही मी नगर परिषदेमध्ये सभागृहात नक्कीच मागणी करेल. वॉर्डमध्ये जास्तीत जास्त झाडे लावून हरित वॉर्ड कसा बनवता येईल याच याचीही मी जबाबदारी घेईल. तसेच माझ्या वॉर्डमध्ये मुला मुलींना स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्यासाठी जी अभ्यासिका ला पाहिजे आहे, तर तीही त्याचाही मुद्दा मी नगर परिषदेच्या सभागृहात नक्की मांडेल. माझ्या प्रभागामध्ये मुला मुलींना ज्यांना स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं आहे व विविध ॲक्टिव्हिटीजमध्येच करिअर करायचं आहे, पण त्यांची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना ते करता येत नाही, तर त्यासाठी मी नगर परिषदेमार्फत अर्थव्यवस्था कशी देता येईल याचाही मी नक्की प्रयत्न करेल. तरी येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी मी निकिता नंदकुमार लाढाणे व माझे सहकार्य अशोक भाऊ खेंडके आणि नगर अध्यक्षपदासाठी सुनीताताई खेतमाईस यांना कमळ बटन कमळ समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी कराल याची मी अपेक्षा करते व आम्हाला संधी द्याल याची मी अपेक्षा करते. धन्यवाद.